आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल. पूर्णा तालुक्यात राजेशदादा विटेकर यांची विधानपरिषद सदस्यपदी निवड झाल्याबद्दल भव्य सत्कार सोहळा संपन्न. सर्वप्रथम पूर्णेत आगमन होताच दादांचं जंगी स्वागत केलं. तर पूर्णा शहरातील बसवेश्वर महाराज नियोजित पुतळ्याच्या ठिकाणी बसवेश्वर महाराजांना अभिवादन करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. दर्गामध्ये सदर चळवळ अभिवादन केलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत पूर्णा शहरांमध्ये दादांच्या शक्ती प्रदर्शनासाठी रॅली काढण्यात आली. विधानपरिषद सदस्यपदी विजयी झाल्याबद्दल पूर्णा तालुक्यात राजेशदादा विटेकर यांचा सत्कार सोहळा हा पूर्णा तालुक्यातील धनगर टाकळी रोडवरील श्री गजानन महाराज मंगल कार्यालय इथे सदर सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार राजूभैया नवघरे, सूरज चव्हाण, तानाजी बेंडे, नंदकुमार डाखोरे, हरिभाऊ कदम, दिगंबर कराळे, प्रकाश ढोणे, शिवाजी सवराते, सुनील गोळेगावकर यांच्यासह इतर लोकांच्या उपस्थितीमध्ये आणि असंख्य कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नवनिर्वाचित विधानसभा सदस्य राजेशदादा विटेकर यांचा पूर्णा तालुक्यामध्ये भव्य सत्कार सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये राजेशदादा विटेकर आपल्या भाषणामधून म्हणाले की मी पूर्णा तालुका दत्तक घेऊन पूर्णा तालुक्याचा विकास नक्की करेन असं आश्वासन त्यांनी आपल्या भाषणामधून दिलं. तर राजूभैया नवघरे यांनी राजेशदादा विटेकर यांच्यावर कौतुकास्पद बोलून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. माननीय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी बोलताना असे व्यक्त केले की विटेकर हे संयमी आहेत, शांत आहेत आणि प्रामाणिक आहेत आणि त्यामुळेच त्यांची दखल अजितदादांनी घेतली आहे. परिणामी ते आता विधानपरिषद सदस्य झाले आहेत. त्यांनी गाव ते जिल्हा असा प्रवास केला आहे, म्हणजे ते पंचायत समिती सदस्य ते जिल्हा परिषद अध्यक्ष अशा पदावर होते. त्यामुळे त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे आणि राजेशदादा विटेकर यांची विधान परिषदेवर निवड झाल्यामुळे मला अत्यंत आनंद झाला आहे असेही ते बोलताना म्हणाले. यावेळी शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी नवनिर्वाचित विधानपरिषद सदस्यपदी निवड झालेले राजेशदादा विटेकर यांचा सत्कार मोठ्या हर्षोल्हासात साजरा केला. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
मागच्या 20 वर्षापासून सातत्यानं आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून असो, लोकसभेच्या माध्यमातून असो, सातत्याने एक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना लोकांची निष्ठा ठेवण्याचं काम त्यांच्या मार्फत होत असते. प्रामाणिकपणा त्यांच्या अंगामध्ये दडलेला आहे. आणि आज आपण सगळेजण म्हणले की बाबा इथं सूरज चव्हाण साहेब बोलले की त्यांनी सांगितलं की या परभणी जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार म्हणून ते नंतर काम करतील, पण हे पूर्णा तालुक्याच्या माध्यमातून हा मतदारसंघ जवळपास 3 सर्कल आतापर्यंत वसमतचे होते. पूर्णा तालुका झाला, गंगाखेड मतदारसंघ झाला कुठे काका, तरी सुद्धा या लोकांचा संपर्क सगळा अजूनही वसमत तालुका. आणि त्या माध्यमातून मी आपल्या दोघांना विनंती करतो की अत्यंत प्रेमळ स्वभावाचे माणसं या मतदारसंघामध्ये, या तालुक्यामध्ये आहेत. या पूर्णा तालुक्यातील लोकांचे कामं होत हो, पण लोकांशी संपर्क जर ठेवला आणि त्याच माध्यमातून विटेकर साहेब आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुरा या जिल्ह्याची आपल्याकडे आहे. निश्चित या विभागातील, या ग्रामीण भागातील, या पूर्णा तालुक्यामधील लोकांचे संपर्क ठेवून आपण जर त्या पद्धतीने या लोकांचे कामं करण्याचा प्रयत्न केला तर हे निश्चित तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून असो आणि आता महायुतीच्या माध्यमातून जे जे काही उमेदवार या विभागातून आपल्या पक्षाच्या माध्यमातून असो किंवा महायुतीच्या उमेदवाराच्या माध्यमातून असो, त्यांच्या पाठीमागे राहण्याची भूमिका निश्चित या परिसरातील सगळे लोक स्वीकारतील ही अपेक्षा मी त्यांच्याकडून व्यक्त करतो. कुटे काकाचं सुद्धा या विभागामध्ये मी ज्या ज्या गावामध्ये फोन केले त्या त्या गावातून, प्रत्येक गावातून या लोकांचं म्हणणं येतंय की आमदार कुटे साहेब सातत्याने या विभागामध्ये 3 तालुके असल्यामुळं निश्चित संपर्कात राहण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतो. समान जबाबदारीचे सगळ्यांचे कामं हे त्यांच्या माध्यमातून होत असतात. विकास कामाच्या बाबतीत सुद्धा अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने निधी आणायचं काम त्यांच्या मार्फत होत असते. आणि या गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाचं पर्व त्यांच्या माध्यमातून उभं राहिलेले आहे. कुटे काकांनी ज्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये काम केले त्या कामाच्या बाबतीमध्ये सुद्धा केले आहे. आणि आपल्या विभागातून जे आम्ही मागच्या 4.5 वर्षापासून प्रयत्न करत होतो की त्या पूर्णा नदीवर बॅरेजेस झाले पाहिजे, त्यापैकी 3 आमच्या मतदारसंघामध्ये होते. त्यामध्ये आमच्या विभागातील परळी असेल, वसमत तालुक्यातील कोटा असेल आणि पिंपळगाव कुटे असेल, चौथा आपल्या ममदापूरचं सुद्धा बॅरेजेसचं काम आता झालेलं आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की कुटे काकाच्या नावाने निश्चित एकदा आपण टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत केलं पाहिजे की त्या विभागामध्ये हे सुद्धा चारीला चारी बॅरेजेसचं काम त्या माध्यमातून होत आहे. शेतीला पाणी असलं, त्या माध्यमातून वीज असली आणि कारखानदारीच्या माध्यमातून जर तिथल्या लोकांचं जर जीवनामध्ये 4 दिवस सुखाचे येण्याचे असतील तर ते निश्चित त्या माध्यमातून उभे राहू शकतात. आज राजेश विटेकर साहेबांचं मी मनस्वी स्वागत करतो.
त्या प्रक्रियेमध्ये आम्ही सुद्धा 4 दिवस होतो आणि विटेकर साहेबांचा विजय त्या माध्यमातून निश्चित होता. महाराष्ट्रातील आपल्या विभागातील जे काही महायुतीचे आमदार होते त्यांच्या माध्यमातून ही निवड झालेली आहे आणि ही निवड सार्थक त्याच वेळेस ठरेल की या विभागातील कामं तुमच्या सोनपेठ तालुक्यापेक्षा आमच्या पूर्णा तालुक्यावर तुम्ही जर जास्त लक्ष दिलं तर निश्चित त्या बाबतीमध्ये ही निवड सार्थ ठरेल अशी मी अपेक्षा तुमच्याकडून बाळगतो. कारण कार्यकर्त्याला कुठेतरी आधार पाहिजे असते, लोकांना काहीच पाहिजे नसते, आधार पाहिजे असते. कुठे काका आणि तुम्ही दोघांच्या माध्यमातून पूर्णा तालुक्यातील सगळे जे काही सरपंच मंडळी असतील, काही तिथले ग्रामपंचायतचे सदस्य असतील, उपसरपंच असतील, सोसायटीचे चेअरमन असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून गावाचा विकास होत असतो. आणि तुम्ही दोघं जण पाठीमागे राहिले तर या तालुक्यातील विकासाच्या याच्यामध्ये एक खूप मोठं पाऊल त्या माध्यमातून पडेल ही अपेक्षा तुमच्या सगळ्यातून बाळगतो.
म्हणजे ही बसलेली जे समोरचे जे कार्यकर्ते, शेतकरी, हे सर्वच जे यांच्या जीवावर आम्ही काहीही करू शकतो. त्यांच्यावर आम्ही जेवढा प्रेम करतो त्याच्यापेक्षा जास्त आमच्यावर ते प्रेम करते आणि त्यांच्या एवढ्या प्रेमामुळं त्यांचं आमच्याकडे जे प्रेम आहे आणि ते प्रेम बघून आम्ही त्यांच्या विश्वासानं ते निश्चित आम्ही साध्य करू, एवढा आपल्याला मी शब्द देतो. आणि आणखीन एक जिम्मेदारी राज्यदादावर टाकली, ती छोटी मोठी जिम्मेदारी नाही. राज्याचं प्रवक्ता राजेश भैयाला केलेला आहे. राज्याचा प्रवक्ता करणे म्हणजे आपण म्हणतो लेकराचे पाय पाळण्यात दिसतात, तसं राजेश भैयाला जे प्रवक्ता केलंय काहीतरी विचार करून केला असेल. राजेश भैया आपले म्हणजे राजकारणातली खूप मोठी आपण आघाडी घेतलेली आहे आणि खूप मोठे आपण व्हा आणि जनता आपल्या सोबत आहे. या जनतेचा तुम्हाला आशीर्वाद आहे, आई वडिलांचा तुम्हाला आशीर्वाद आहे, सर्वांचा तुम्हाला आशीर्वाद आहे. त्यामुळे तुम्ही यापुढे जीवनामध्ये खूप खूप उंचीवर जा अशा मी आपल्याला शुभेच्छा देतो. वर्षे तुम्ही जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिला, त्यातून जे तुम्ही जे परिवार जमा केला तो परिवार तुमच्या सर्व पाठीशी राहणार आहे, एवढा आपल्याला या निमित्ताने शब्द देतो. आणि एकच या निमित्ताने कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला सांगतो की मी शेवटपर्यंत आपल्यासोबत राहील, हाही शब्द देतो. कधी तुम्हाला अडचण आली, एखाद्या वेळेस भैयाला अडचण येऊ शकते, त्या अडचणीवर मी जर तुम्हाला एक अडचण येते, त्या अडचणीमध्ये तुम्हाला मी कधी त्रास होऊ देणार नाही. आणि मला अडचण येण्याचा कधी प्रश्नच नाही, मी मोकळा आहे. मी तर राजाच आहे, मला काय मुळात कोण अडचण आणू शकतं, मला कुठे अडचण नाही आणू शकत, मी कुठेही जाऊ शकतो. मला माझ्या जनतेने सांगितलं साहेब तिकडं चला, आम्ही गेले तिकडे. साहेब इकडं नाही आपला तिकडं गेलो आम्ही तिकडे, आम्हाला काय, आम्ही आमची जनता सांगत ते आम्ही करणार. पण एखाद्या वेळेस पक्ष असतो, पक्षाचे राजेश विटेकर आणि पक्षात असल्याच्या नंतर कधी कधी अडचण होते, ती अडचण झाल्याच्या नंतर तुम्हाला मी कधी अडचण जाणणार नाही, कधीही अडचण जाणणार नाही, एवढाही आपल्याला शब्द देतो. आणि परत आपण राजकारणात खूप मोठी उंची गाठावी, खूप मोठ्या उंचीवर आपण जावं हे आपल्याला शुभेच्छा देतो. या सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देतो, माझ्या विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आता सांगितल्याप्रमाणे भाषणामध्ये माझ्या नेत्यांनी मला आदरणीय अजितदादांनी फार मोठी संधी या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या संधीच्या माध्यमातून ज्यावेळेस मी जिल्ह्यात प्रवेश केला, एक अभूतपूर्व स्वागत माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं प्रत्येक गावोगावात त्या ठिकाणी होत आहे. एक जिम्मेदारी माझ्यावर त्या ठिकाणी सर्व जिल्हावासियांच्या वतीने एक निर्माण होत आहे माझ्यावर, किंवा एवढा आनंद उत्सव सर्वांच्यावर आहे. त्याचा अर्थ असा आहे किंवा लोकांना माझ्याकडनं खूप काही अपेक्षा आहेत की एक जरा तरुण कार्यकर्ता आमदार झालेला आहे आणि आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी निश्चित त्याचा प्रयत्न राहील आणि जिल्ह्याच्या विकासासाठी तो काम करत राहील, ही एक भावना सर्वसामान्य लोकांमध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. की वारंवार कराळे साहेबांचे माझे अनेक वर्षापासूनचे संबंध आहेत. मी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना त्यांनी सभापती म्हणून माझ्यासोबत जिल्हा परिषदला काम केलेलं आहे आणि त्यावेळेसपासून वेळोवेळी ज्यांनी मला पूर्णेला आमंत्रण दिलं त्या त्यावेळेस अनेक पूर्णा तालुक्यातील, शहरातल्या आणि ग्रामीणच्या समस्या त्यांनी मला त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. पण मला काही अधिकार कमी होते, पण आता एक अधिकार आले आणि त्यांनी अभूतपूर्व असं माझं स्वागत आणि सत्कार सोहळा या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणून जी काही अपेक्षा त्यांच्या आहेत त्यासाठीच पूर्णा तालुका मी दत्तक घेतलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून पूर्णा तालुक्यामध्ये सातत्यानं मी संपर्क ठेवून पक्ष संघटन वाढवून विकास कामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्णामध्ये काम करणार आहे.
कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
कार्यकर्त्यांनी आता एक नवीन ट्रेंड या जिल्ह्यामध्ये सुरुवात झालेली आहे. सर्व तरुण कार्यकर्त्यांनी आता आमच्यासोबत त्या ठिकाणी काम केलं पाहिजे, आमच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम केलं पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन त्या ठिकाणी वाढवून या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन वाढवून पुन्हा आम्ही ज्या ज्या वेळेस संधी मिळेल त्या त्यावेळेस या सर्व तरुण कार्यकर्त्याला त्या ठिकाणी वेळोवेळी संधी देऊ आणि त्यांच्या माध्यमातून या तालुक्याचा विकास त्या ठिकाणी करू.
धन्यवाद.
चलो.
पूर्णा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस व युतीतील सर्व घटक पक्ष असे मिळून राष्ट्रवादी काँग्रेसचे नवनिर्वाचित आमदार आदरणीय राजेशदादा विटेकर यांचा भव्य सत्कार असा आयोजित केला होता. या सत्काराला आमच्या विनंतीला मान देऊन रासपचे आमदार, आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार रत्नाकररावजी गुट्टे साहेब अध्यक्ष म्हणून उपस्थित राहिले. त्याचबरोबर आपल्या बाजूचा मतदारसंघ वसमतचे मतदारसंघ आणि आपले स्नेही सहकारी राजू भैया नवघरे हे सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले. मुंबईवरून खास आमच्या राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सूरजदादा चव्हाण हे सुद्धा उभं राहिले. त्याचबरोबर आपला मीडिया आणि संपूर्ण तालुक्यातून राष्ट्रवादी प्रेमी, महायुतीचे प्रेमी या ठिकाणी उपस्थित राहिले आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. राजेशदादा विटेकर हे एक सामान्य घरातलं नेतृत्व आहे आणि एक सामान्य माणसाने बी त्याचं बोट धरून त्याला दादा इथं चल म्हणलं तरी येणारा, तुमच्याबरोबर 2 तास बसणारा असा एक व्यक्ती आहे. त्याच्याविषयी सर्वसामान्याच्या मनामध्ये भयंकर आपुलकी आहे आणि लोकांच्या त्याच्याकडून अपेक्षासुद्धा खूप आहे. ह्या दृष्टिकोनातून एक आपण एक साधा माणूस आपल्या साध्या माणसामध्ये मिसळावा, आपल्या साध्या माणसांचे सरळ सरळ कामं करावेत, ह्या दृष्टिकोनातून आपण असा एक त्याचा सत्कार ठेवला होता. या सत्काराचं एक फलित झालं की त्यांनी आपला तालुका दत्तक घेतला. या तालुका दत्तक घेतल्यामुळं गुट्टे साहेब तर काम करतच आहेत, पण एक राष्ट्रवादीचे अर्थमंत्री अजितदादा पवार आणि त्यांचा लाडका हा आमदार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपले आपले प्रश्न सोडू शकतो, म्हणून या एक त्या सत्काराचं आपलं फलित झालं असं मी मानतो. आणि या बाईटच्या माध्यमातून मी तुमचे, मीडियाचे आणि सर्व जनतेचे आभार मानतो. आपण इथं उपस्थित राहिलात, धन्यवाद.